आता विघ्नहरची निवडणूक लागलेली आहे, त्या प्रक्रियेमध्ये आपले काही तुमचे समर्थक किंवा तुम्हाला मानणारे काही लोक उभे आहेत, तर असं बोललं जातं की तुमचा त्यांना इनडायरेक्टली सपोर्ट आहे, त्या काय असेल तुमची भूमिका?
बघा, मला जड तर आणि पडद्याच्या मागचं राजकारण फार काही करता येत नाही, परंतु आता विद्यमान चेअरमन यांनी स्वतःच्या पॅनल डिक्लेअर केलेले आहेत. बाकीची जी सगळी लोकं उभी आहेत ते मला जाणतात, ओळखतात. मी आमदार असल्यामुळं जे त्यांच्याकडून 21 डिक्लेअर झाले त्याच्यामध्ये सुद्धा आमचे बरेचसे नातेवाईक आहेत, ओळखीचे आहेत, संबंधित आहेत. परंतु एक गोष्ट सांगतो की चेअरमन यांनी जे पॅनल डिक्लेअर केले त्यांना माझी विनंती राहणार आहे, शेतकरी संघटनेला एक दिवस बैठक करून जर आपण सगळे बसलो आणि त्याच्यातून समजा जर एखाद दोन समजा उमेदवारांचं जर पुढे मागे जर करता आलं तर मला असं वाटतं की निवडणूक विरोध व्हायला सोपी जाईल, असं माझं तरी ठाम मत आहे. त्यामुळे मी त्यासाठी प्रयत्न करेन उद्याच्या 28 तारीख समजा.
दादा, एक शेवटचा प्रश्न आहे.
तुमच्या निवडणुकीला सूरज वाजगे प्रभावीपणे तुमच्याबरोबर होते, त्यात दिसत नाही आहेत, त्यांचा प्रवेश होणार की नाही?
अशा सुरेश भाऊशी माझं बोलणं झालंय, ते प्रयागला गेलेले आहेत, ते आता आज रात्रीपर्यंत येतील. त्यांना हे सगळ्या गोष्टी कानावर घातलेल्या आहेत. मी बाळासाहेब दांगड सुद्धा इथं नव्हते, 3 दिवस मुंबईला होते. परवा दिवशी हा दौरा खाली आला. मी खूप दिवस झाला दौरा मागत होतो साहेबाकडे. साहेब म्हटले आता ही उद्याच्या 3 तारखेला महाराष्ट्र आपलं अधिवेशन चालू व्हायच्या आधीच तुला तारीख देतो म्हणून त्यांनी घाईने मला 28 तारीख दिली. तर बाळासाहेब सुद्धा आज संध्याकाळी मुंबईवर येत आहेत, त्यांच्याशी पण मी करणार आणि मी सगळ्या गोष्टी कानावर घालूनच करतो कुणाच्याही. सुरेश भाऊशी पण मी बोललोय, सुरेश भाऊ सुद्धा आज संध्याकाळपर्यंत किंवा फार फार तर म्हटले उद्या सकाळपर्यंत मी येतो आणि आपल्याशी भेटून आपण चर्चा करू. तर सगळ्यांना विश्वासात घेऊन जुन्या लोकांना, नवीन मंडळींना, सर्वांना एकत्र करून, आणि मला असं वाटतं की पक्षवाढीसाठी मी भेदाभेद मानत नाही आणि मी कालचं सगळं विसरून जाणारा माणूस आहे. मला असं फार काय त्याच्यामध्ये फार बनाव लावून ते माझ्याबद्दल असे बोलले, त्यांनी माझ्याबद्दल वाईट वागलं, ते माझ्या कार्यकर्त्याशी असे मांडले, तर याच्यामध्ये पक्षवाढीचं धोरण असं असतं की सगळ्यांना सामावून घेऊन काम करायचं असतं आणि हे सामावून घेऊन काम करणं म्हणजेच उद्या सत्तेचे सर्व दरवाजे उघडे होतात.